लाखोंच्या संख्येनं पंढरपूरमध्ये दाखल होणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या दर्शनाच्या सुखद अनुभवासाठी पोलीस प्रशासनाकडून भक्कम आणि बहुआयामी उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. यंदाच्या वारीमध्ये गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी होल्ड अँड रिलीज या तंत्राचा प्रभावी वापर करण्यात येणार आहे, ज्यामुळे भाविकांना सुरळीत आणि अडथळारहित दर्शन अनुभवता येईल. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित प्रतिसाद देण्यासाठी C A R T team तैनात करण्यात आल्या आहेत. नामदेव पायरी, महाद्वार चौकी, महाद्वार घाट, पश्चिम घाट, चोफाळा, नाथ चौक, पासष्ट एकर परिषद अशा ठिकाणी या प्रशिक्षित टीम कार्यरत असतील. गर्दीच्या ठिकाणी कम्युनिकेशन ॲक्शन रेस्क्यू करून भाविकांना सुरक्षित बाहेर काढून प्रथमोपचार देण्याचं काम या टीम करतील. या वर्षीच्या वारीमध्ये आपत्ती व्यवस्थापन आणि बचाव कार्यासाठी दोनशेहून अधिक प्रशिक्षित स्वयंसेवक कार्यरत असतील. यामध्ये अठ्ठावीस ते तीस एन डी आर एफच्या कौशल्यपूर्ण पथकांचा देखील समावेश आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाल्यानंतर पालखी मार्गावर कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून विशेष प्रशिक्षित गामा कमांडो पथक तैनात करण्यात आलं आहे. यामुळे पालखी आणि लाखो भाविकांचा पंढरपूरकडचा हा पवित्र प्रवास निर्बंध विरहित, सुरक्षित आणि सुरळीतपणे पार पडेल याची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे. संपूर्ण पंढरपूर शहर ड्रोन कॅमेऱ्यांच्या सतत देखरेखीखाली असणार आहे. शिवाय शहरातील मुख्य भागात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे ट्वेंटी फोर बाय सेवन निगराणी ठेवण्यात येणार आहे. या सर्व नियंत्रण आणि समन्वयासाठी एक विशेष इंटिग्रेटेड कंट्रोल रूम तयार करण्यात आली आहे, जिथून सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवले जाईल आणि कोणताही अनुचित प्रकार टाळला जाईल. महिला वारकऱ्यांसाठी वारीतील अनुभव सुरक्षित व सुखकर करण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या निर्देशांप्रमाणे सोलापूर ग्रामीण निर्भया पथके या काळात वारीसोबत कार्यरत राहणार आहेत. वारकऱ्यांसाठी प्रत्येक पालखी तळांवर पोलीस मदत केंद्र असेल. पोलीस प्रशासन, स्वयंसेवक आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सर्वजण एकत्र येऊन या भक्तिमय वारीला सुरक्षिततेची पूर्ण शिदोरी देत आहेत. पालखी मार्गावर चालताना वारकऱ्यांनी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावे, तर रस्त्याच्या उजव्या बाजूने पालखी सोहळ्यातील वाहनांची वाहतूक सुरू राहील. तसेच सर्व स्टॉल धारकांनी आपले स्टॉल रस्त्याच्या डाव्या बाजूस लावावेत. पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी पालखीच्या दर्शनासाठी स्त्री आणि पुरुषांसाठी वेगळी रांग असेल, तरी सर्वांनी रांगेतूनच दर्शन घ्यावे.
हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही.